MH 52 news.
शिंदी, तालुका चाळीसगाव. दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताह व गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र तसेच भजनी मंडळ शिंदी व ग्रामस्थांच्या सहकार्याने दत्तात्रेय जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व गुरुचरित्र पारायण सोहळा शिंदी येथे भव्यदिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याची सुरुवात शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असून सांगता शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी करण्यात येणार आहे. गावातील भाविक भक्तांसाठी आध्यात्मिक आनंद व प्रसन्नतेने भरलेला 8 दिवसांचा धार्मिक कार्यक्रम नियोजित असून संत, कीर्तनकार व अन्नदाते यांच्या सहभागामुळे या उत्सवाबद्दल ग्रामस्थांमध्ये उत्सुकता वाढली आहे. दैनिक कार्यक्रम नियोजित. सकाळी 5 ते 7 गुरुचरित्र पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8.30 ते 10.30 हरिकीर्तन. हरिपाठाचे नेतृत्व हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज मुळे, महिला मंडळ व शिंदी भजनी मंडळ करणार आहेत. दिनवार कीर्तन सेवा व अन्नदान. नियोजित कार्यक्रम. शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025 कीर्तन सेवा, ॲडव्होकेट हरिभक्त परायण संदीप महाराज वाघळी, जळगाव जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद. दातृत्व श्री सुरेश सुखदेव गजे. सकाळचे अन्नदाते स्वर्गीय त्र्यंबक राघो दौंड स्मरणार्थ श्री जगन त्र्यंबक दौंड. सायंकाळचे अन्नदाते श्री गोरख वासुदेव तिकांडे. शनिवार 29 नोव्हेंबर 2025 कीर्तन सेवा, हरिभक्त परायण सुनीता ताई पाटील, अध्यक्षा, संत आदिशक्ती मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चाळीसगाव. दातृत्व श्री गोकुळ वासुदेव फटांगरे. सकाळचे अन्नदाते श्री अण्णा शंकर नवले. सायंकाळचे अन्नदाते श्री ज्ञानेश्वर दिलीप दौंड. रविवार 30 नोव्हेंबर 2025 कीर्तन सेवा, हरिभक्त परायण यशवंत महाराज गणेशपूर. दातृत्व माझे बालपण मित्र परिवार. सकाळचे अन्नदाते श्री केतन दिलीप गोजरे. सायंकाळचे अन्नदाते श्री शरद गंगाधर जाधव. सोमवार 1 डिसेंबर 2025 कीर्तन सेवा, हरिभक्त परायण संतोष महाराज नरवडे, खडी भवरी. दातृत्व श्री शिवाजी रामचंद्र राऊत, श्री विलास बारकू राखुंडे. सकाळचे अन्नदाते श्री बाबूलाल काशीनाथ थेटे. सायंकाळचे अन्नदाते श्री व्यंकटेश दिलीप कोकणे. मंगळवार 2 डिसेंबर 2025 कीर्तन सेवा, कीर्तन केसरी भागवताचार्य सौ. इंद्राताई मोरे, पाथर्डे, मालेगाव. दातृत्व श्री अशोक विठ्ठल फाटे. सकाळचे अन्नदाते श्री अनिल अंकुश तिकडे. सायंकाळचे अन्नदाते श्री पंजाबराव नामदेव चोंडके. बुधवार 3 डिसेंबर 2025 कीर्तन सेवा खानदेश रत्न वैराग्यमूर्ती श्री तुकाराम महाराज जेऊरकर. दातृत्व श्री काशीनाथ तुळशीराम सोनवणे. सकाळचे अन्नदाते श्री योगेश विश्वनाथ दौंड. सायंकाळचे अन्नदाते श्री अरुण बारकू गुंजाळ. गुरुवार 4 डिसेंबर 2025. कीर्तन सेवा समाज प्रबोधनकार दत्ता महाराज वैद्य, निफाड. दातृत्व स्वर्गीय बाळासाहेब वाल्मिकराव देशमुख स्मरणार्थ श्री योगेश बाळासाहेब देशमुख. सकाळचे अन्नदाते स्वर्गीय सुरेखाबाई सदाशिव देशमुख स्मरणार्थ श्री सदाशिव भगवंतराव देशमुख. सायंकाळचे अन्नदाते चिरंजीव अक्षय शिवाजी बोराडे. शुक्रवार 5 डिसेंबर 2025 सांगता. काल्याचे कीर्तन 1008 महामंडळेश्वर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर. दातृत्व श्री अशोक नवले, श्री भगवंत तिकांडे. त्यानंतर महाप्रसाद. महाप्रसाद अन्नदाते श्री पिनाकेश्वर महादेव ग्रुप, शिंदी. आयोजक श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र, भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ शिंदी चतुर्भुज तांडा. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.